आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. जिल्हा परिषद निवडणूक आणि यात्रा एकाच दिवशी, उमेदवारांची वाढली चिंता. चिंचणी मायाक्का यात्रेचा मतदानावर संभाव्य परिणाम, निवडणूक पुढे ढकलण्याची मागणी. जत तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका यंदा अत्यंत अटीतटीच्या व चुरशीच्या होणार असतानाच या निवडणुका आणि चिंचणी मायक्का देवीची यात्रा एकाच दिवशी येत असल्याने इच्छुक उमेदवारांची चिंता वाढली आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हा परिषदेच्या 9 व पंचायत समितीच्या 18 सदस्य पदांसाठी मतदान होणार असून याच दिवशी श्री क्षेत्र चिंचली येथील मायका देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस व देवीचा बोण्याचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या चिंचणी मायाक्का देवीच्या यात्रेला सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आदी जिल्ह्यातून तसेच सीमावर्ती कर्नाटक भागातून मोठ्या प्रमाणावर भाविक जात असतात. त्यामुळे मतदानाच्या दिवशी मतदारांचा मोठा वर्ग यात्रेसाठी बाहेर पडण्याची शक्यता असून याचा थेट परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. जत तालुक्यातील निवडणुका प्रदीर्घ कालावधीनंतर होत असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. म्हैसाळ उपसा सिंचन योजना, बंदिस्त पाईपलाईन, तालुक्याचे विभाजन, पंचतारांकित MIDC, पशुवैद्यकीय महाविद्यालय, बसस्थानक, प्राणी संग्रहालय आदी विकास प्रश्न निवडणुकीत केंद्रस्थानी आहेत. मात्र या सर्व मुद्द्यांवर पाणी फिरण्याची शक्यता यात्रेमुळे निर्माण झाली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर धनगर समाज व OBC नेते माजी आमदार श्रीप्रकाश शेंडगे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका चिंचली मायाक्का यात्रेनंतर म्हणजे दिनांक 7 फेब्रुवारीनंतर घ्याव्यात अशी विनंती निवडणूक आयोगाकडे केल्याची चर्चा आहे. मात्र याबाबत अद्याप अधिकृत निर्णय जाहीर झालेला नाही. दरम्यान जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर आरक्षण असल्याने महिला राज दिसून येणार आहे. अशा परिस्थितीत मतदान कमी झाल्यास निकालावर अनपेक्षित परिणाम होण्याची शक्यता असून त्यामुळे सर्वच पक्षांचे उमेदवार व कार्यकर्ते सतर्क झाले आहेत. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच शिवसेना या सर्वच पक्षांनी आपापल्या पातळीवर रणनीती आखण्यास सुरुवात केली असून यात्रेचा परिणाम कसा कमी करता येईल यावरही विचारमंथन सुरू आहे. जिल्हा परिषद निवडणूक आणि यात्रा एकाच दिवशी येत असल्याने ही निवडणूक केवळ राजकीय ताकदीचीच नव्हे तर नियोजन आणि जनसंपर्काचीही मोठी कसोटी ठरणार आहे.